झाला चालू.
झालं. आता सकाळ सकाळ केली चपाती चालू.
आता पण घरी आहे जरा मोठ्यानं, सगळे म्हणतात मोठ.
कामाला जायचंय की मग आता, त्यामुळं काम पण उरकत नाही. घरचं काम लई मोठं असतं.
बोल की, बोल बोल.
लेकरं काय शाळेत जाणार आहे ती. अरे हांगोळ कर की, पाणी आहे म्हण. रोहन, रोहनची काय झोपच उघडा ना काय आज.
मी तर लई थकलोय, हात लई दुखतंय माझं.
माझा पण हात दुखायलंय.
हातच तुमचं कसं काय दुखायलं?
ते खाली वाकू वाकून टाकू टाकून ते पांढरं ते ऋषी धरू धरू कसं दुखतं. मला काय जीव नाही का? ताईंना दादांना असं सपोर्ट करत जा. लई भाऱ्या भाऱ्या कमेंट आल्या.
भाऱ्या भाऱ्या नाही, चांगल्या भारी छान असं.
भारी भारी. समजून घेत जावं, मला काय जास्त तेवढं बोलायला येत नाही.
चारच व्हिडिओ तुला 250 सबस्क्रायबर झाले आणि व्ह्यूज पण एकदम मस्त अशा, आणि कमेंट तर एकदम सगळ्याच्या चांगल्या. जेवढ्या त्या म्हणत होत्या ताई त्या सगळ्या आल्या. सबस्क्रायबर केलं त्यांनी. कोणी कोणी सबस्क्रायबर केलंय तुला ते पण दिसायले.
Thank you ताई, Thank you दादा सपोर्ट केल्यामुळे.
जोरात बोलत जा, सगळे म्हणतात फक्त जोरात बोलायला, थोडा आवाज वाढवा.
आवाज वाढवायचा. केली चपाती चालू, संपत आल्या, थोडाच पीठ राहिले.
एक संगीता ताईनं कमेंट केली.
Thank you ताई.
पुन्हा सुनीता दळवी ताईनं केली.
Thank you ताई. असं
संगीता मळेकरा.
Thank you ताई.
पुन्हा नवनाथ ढोरे, यावरनं पण ताईच आहे.
Thank you ताई, असं सपोर्ट राहू द्या तुमचा.
आशा खेडेकर.
Thank you ताई.
अरुण दादा.
Thank you दादा.
वैशाली रसाने.
Thank you ताई.
अंकिता वेंगुलकर.
Thank you ताई.
छाया पाळवे.
Thank you ताई. अरे रोहन, ती शिट्टी दाब की, सगळं सांडलं पाणी.
सुनीता बोरकर.
Thank you ताई.
विजया बोंगाने, ताईच आहे विजया बोंगाने.
Thank you ताई.
पुन्हा आहे वैशाली शाह, म्हटलंय ना आपण वैशाली ताई.
Thank you ताई.
मनोहर खेडकर.
ताईच आहे का दादा?
मीनाक्षी ताई आहे ती, मीनाक्षी खेडकर.
Thank you ताई.
जानकी पाटील.
Thank you ताई.
नेहा, थांब, नाही, नेहा नाही, नेसमादिक काय आहे ग? नेसमादिक, नेहा महाडिक आहे काय की? नेहा ताई.
Thank you ताई.
हेमलता पाटील.
Thank you ताई.
मीनाक्षी खेडकर झालं. शोभा माऊली, शोभा मुली.
Thank you ताई. ताईच असेल की.
शोभा पाटील.
Thank you ताई.
ह्या तुझ्या लास्टच्या व्हिडिओवरची कमेंट आहे, म्हणजे रात्रीच्या. पुन्हा त्याच्या आधीच्या मस्त व्ह्यूज त्याला पण आणि मस्त कमेंट. शोभा मुली, यश गेमिंग.
ताई आहे ताई.
दादा आहे वाटतं.
Thank you दादा.
कुसुम शेवाळे.
ताई आहे का?
ताई. अगं, कुसुम म्हटलं की ताईच असणार ना.
Thank you ताई.
अक्षता क्षीरसागर. ताईच ग. अगं, सगळ्या ताईच म्हणलं तर तुला किती बाऱ्या सांगू?
Thank you ताई. असं नाही हो, कन्फ्युजन होतंय.
कसं कन्फ्युजन होते तुला? अक्षदा नाव गड्याचं असतंय का? विजया भोसले.
Thank you ताई.
विजया विजय बोंगाणे.
Thank you ताई.
मारुती खराडे. ताईच आहे तिथून पण. आशा खेडकर.
Thank you ताई.
आपल्या संगीता ताई, संगीता मळेकर ताईच्या खूप कमेंट असतात. शोभा पाटील, नवनाथ ढोरे, अरुणदादा, शोभा पाटील, माधुरी छत्रे, छत्रे का आहे की माधुरी ताई.
Thank you ताई.
मीनाक्षी बाजी बालकर.
Thank you ताई.
सुनीता दळवी.
Thank you ताई.
साधना.
Thank you ताई. झालं.
त्यावरच्या झाल्या. चांगल्या कमेंट आहेत त्या, सबस्क्रायबर पण चांगले वाढत आहेत तुझे.
ताईंना दादांना सपोर्ट करेल त्यामुळं तर वाढ.
सविता ताई.
Thank you ताई.
मिनल लडकाट.
Thank you ताई.
अपर्णा मयेकर.
Thank you ताई.
पुष्पा शिंदे.
Thank you ताई.
वैशाली रेसिपीज.
Thank you ताई.
वैशाली नाकाडे असं काय आहे की गं? एक एक नाव वेगळेच लिहिलं त्यांनी.
झाली.
PV Telange ताईच आहे.
Thank you ताई.
विजया थावे.
Thank you ताई.
दादाजी कपाळनीस.
दादाजी.
कपाडनीस.
दादा आहे वाटते.
काय?
Thank you दादा.
शारदा कांबळे.
Thank you ताई.
प्रीती.
Thank you ताई.
मंजुषा मुरे.
काय?
मंजुषा महामुरे.
Thank you ताई.
अंजली पाटील.
Thank you ताई.
शोभा पाटील.
Thank you ताई.
साधना.
Thank you ताई.
छाया पाळवे.
Thank you ताई.
अर्चना मोरे.
Thank you ताई.
सुनीता दळवी.
Thank you ताई.
काही कमेंट म्हणजे नावं रिपीट पण होतात.
पण आपण सगळे कमेंट वाचायला की त्यामुळं. आंघोळ झाली? कसं आंघोळ?
करण सूर्यवंशी.
Thank you दादा.
चिल्ड्रन्स ताईचा असेल.
Thank you ताई.
शोभा लवांड.
Thank you ताई.
चंचल मंचावड, चंचल ताई.
Thank you ताई.
निवेदिता मुंडे.
काय?
निवेदिता मुंडे.
Thank you.
ही माझी खूप जुनी ओळखीची ताई. चंद्रकांत बाबर.
Thank you ताई. ताई
सत्यभामा मांजरेकर.
काय?
सत्यभामा मांजरेकर.
ताई आहे का दादा?
ताई आहे.
Thank you ताई.
संगीता तेरकर.
Thank you ताई.
लता टाके.
Thank you ताई.
सुनीता पाडोळे.
तुला दम निघत नाही का रे?
सुनीता पाडोळे.
Thank you ताई.
मनिका आठवाळे.
Thank you ताई.
करुणा भोयर ताई.
Thank you ताई.
मनीषा हिरे.
Thank you ताई.
माधुरी छत्रे.
Thank you ताई.
सायली कुंभार.
Thank you ताई.
साधना.
Thank you ताई.
सुनीता पाडोळे झालं ना. वैशाली रसाने.
Thank you ताई.
सुनीता बोरकर.
Thank you ताई.
वैशाली कानसे.
Thank you ताई.
कल्पना जगताप ताई.
Thank you ताई.
आपली सर्वात जुनी ओळखीची ताई.
आर्यन तिथनं उठ की र.
योजना कांबळे.
Thank you ताई.
शोभा पाटील.
Thank you ताई.
अगं एक ID का आहे की त्याचं नाव काही मला येत नाही. IKDRCL काय तसलं आहे फपन बाबा. वंदना फुंदे.
Thank you ताई.
शारदा कांबळे.
Thank you ताई.
दीपक गंगार्डे.
Thank you. दादा आहे का?
काय माहीत मग. Thank you.
दादा असं. Thank you दादा.
मग झाल्या एवढ्या कमेंट आल्या तुला यावर तुझ्या व्हिडिओत. सगळ्यांच्या चांगल्या. आणि बोल काय त्यांना काय म्हणायचं आहे का बोल.
असं सपोर्ट करत जा दादा. ताई चुकला असेल तर माफ करत जा. काही जमत जमत जमल आता सवय पडल.
अगं हे होतोय ग, अंधार पडतोय. हां आता आला, बोल.
असं सपोर्ट राहू द्या तुमचं, माझ्यावर लक्ष राहू द्या.
मला पण आवडलं. मी झोपलोय तर तिथून उठून आणली मला.
आवडलं.
चला की माझा एक व्हिडिओ काढा मला.
मला काय ते जमाच ना, बसाच ना फॅनला ती.
किती स्टँड सोपा आहे, मोबाईल आडवा घालायचा आणि झाला की विषयच. हो हो इकडं बघ, याला असं ओपन करायचं.
आम्हाला काय ते जमाच ना की.
ओपन केलं ना, हे दोन्ही बाजू अशा उघड्या करायच्या. हो का असा. आणि ही मी कसा मोबाईल पकडलाय आडवा, असा द्यायचा लावून इथं खालीवर क्लिपा करून. हे अशी खालीवर जाते की इकडं बघ, हो का अशी असं करून लावायचा.
तसं मला काय जमाच ना म्हणून मी तुम्हाला
आणि लावला की पुन्हा याचे तिन्ही पाय तिन्हीकडं ढकलून द्यायचे याचे असं. हो इकडं बघ असं. आणि ही थोडी दांडी अशी वरती जायला त्रास देते. तर ह्या दांडीला काय करायचं, हो इथं आहे ना, इकडं बघ असं द्यायचा एक कुच्चा बसला. हो बघ बरं, आणि वडायचं याला वरती.
उच्चा दिला आणि काय झाला मग माझ्याकडं चुका.
तिथं खाली कुच्चा दिला तर काय होते? चपाती अशा कशा होत्यात ग?
काय झालं पण?
पिवळ्या नाही ना होत.
हाव रे आर्यन.
अशा पिवळ्या व्हायला पाहिजे ना.
चपात्या ही शेत गवत आहे.
हा मग शेत गहूच्याच पांढऱ्या होत्यात अशा थोड्या ना की नाही?
ते असं उजड उजड नाही की त्यामुळे दिसत आहे.
अगं बस कर की, किती करायली, टोपलं भरलंय की.
आता आपला डबा बांधून न्यायचा, लेकरं खातेत घरी.
व्हिडिओ लय मोठा झालाय, लय मोठा झाला व्हिडिओ.
हा व्हिडिओ आता ते कामावरचं एक बनवून व्हिडिओ. तिथं पण साहेब काल सारखं साहेब लोक येत होता, त्यामुळे सारखं टॉप करायचं.
नाही तुकडे तुकडे पण त्यात प्रॉब्लेम आहे पण जरा.
हां ते जोडायला उशीर लागतो
हां, असं डायरेक्टच एकच 8-9 मिनिटाचा बनवला की बस.
आणि तेवढा मिनिट थांबू देतात का? सहा बस जवळ येऊन थांबलेले होते माहिती आहे का पाठीमाग.
त्या जयाताई वहिनीकडं द्यायचा मोबाईल.
हा, ती त्यांच्याकडं
तिला म्हणे पकडते ती, माझा पकडाय आलती की मोबाईल.
हा.
हां, वहिनी म्हणलं मोबाईल पकड व्हिडिओ करू दे, तर आलती ती.
हा.
असं द्यायचं त्यांच्याकडं आणि करायचं.
हा. असं आहे का?
काय बोलायचं आहे का लास्ट? व्हिडिओ थांबू, लय मोठा झाला.
सॉरी बरं का, व्हिडिओ मोठा झाला काय लई? किती मिनिटाचा झाला?
12:30.
अरे बापरे.
हम्म,
आता कामावरचं जे टाकेल व्हिडिओ.
हम्म. जोरात बोल पण तिथं तोंडातल्या तोंडात बोलल्यावानी नको बोलू. कुणी काय गळा दाबलाय की काय तुझा?
माझ्याकडे एक पोरगी होती, पोरगी म्हणजे ती मध्यावयाची बाई होती माझ्यासारखीच.
हम्म, हम्म.
तिने त्रिशा लईच रडत होती, त्याला उचलून आण म्हणल्या, आणली. मी म्हणलं व्हिडिओ करायली, तू धर रशी. तर मला तिने सपोर्ट केल्या, धरली रशी जाम ताकद पण होती आणि रशी पण धरत होती.
त्या मॅडमकडे जरी मोबाईल दिला तरी पण पकडल ती.
मॅडम
आणि त्या वहिनीकडे द्यायचं, जया वहिनीकडं, ती पकडती बरोबर.
विचारते आज त्यांना. करा टॉपिक. बाय.